नमस्कार मित्रांनो, मी करण उथा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Entrepreneur Institute of Foreign Trade मध्ये. तर मित्रांनो, आजचा मी वेगळा टॉपिक घेऊन आलेलो आहे, F S S A I certification. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना डाऊट असतो की हे सर्टिफिकेशन आम्ही काढू नको काढू, ह्याचे रूल्स प्रोटोकॉल्स काय, ह्याचा खर्च किती आहे. तर त्याबद्दल आज मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे की export import मध्ये हे तुम्हाला लायसन्स कधी आणि कुठे लागतं. तर मित्रांनो, सर्वप्रथम ह्याचा फुल फॉर्म काय आहे, तर Food Safety and Standards Authority of India. म्हणजे काय की आपल्याकडे जे काही खाद्यपदार्थ बनतात, मग ते रॉ असू द्या का फिनिश्ड असू द्या, ॲग्री नॉन ॲग्री कोणते असू द्या, जर तुम्ही export import मध्ये प्रवेश करतायत तर हे लायसन्स फार मॅन्डेटरी आहे. हे जर लायसन्स तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला पेनल्टी देखील बसू शकते. तर मित्रांनो, ह्याचे तीन मेजर प्रकार आहेत. पहिलं आहे बेसिक फसाय, दुसरं आहे स्टेट फसाय आणि तिसरं आहे सेंट्रल फसाय. तर बेसिक म्हणजे काय, तर उदाहरण, मी जर काही इथे दुकान चालवतो, एखादं स्वीट मार्ट चालवतोय, मी जसं पुण्यातनं बोलतो, पुण्या महाराष्ट्रातनं, तर मी पुण्यामध्ये लोकल ट्रेड करू शकतो, बरोबर. इंटर सिटी किंवा इंटर स्टेट मी काम नाही करू शकत. स्टेट फसाय लायसन्स म्हणजे काय, मी पुण्या महाराष्ट्रातनं काम करतोय, आज मी पकडा युपीएमपी ला माल पाठवू शकतो, मी साऊथ साईडला पाठवू शकतो, मी गुजरातला पाठवू शकतो, मी दिल्लीला पाठवू शकतो त्या स्टेट लायसन्सवर. पण जर तुम्ही export import मध्ये काम करायचा विचार करताय ना, तर ह्यासाठी तुम्हाला central F S S I licence लागतं. तर त्याच्यात कसं आहे मित्रांनो, तर त्याच्यात तुमचं बेसिक डोमेस्टिक काम हे सगळं कव्हर होतं, त्याच्यात तुमचं इंटरस्टेटही काम कव्हर होतं, export चं काम कव्हर होतं, import चं देखील काम कव्हर होतं. हे तुम्हाला फायनल लायसन्समध्ये सगळं कव्हर होतं. आता हे कशासाठी आहे, तर जर तुम्ही काही ॲग्री प्रोडक्ट export करताय, तुम्ही जर काही खाद्यपदार्थ export करताय, काही प्रोसेस फूड्स export करताय, एनी सॉर्ट ऑफ कमोडिटी, हे समजून घ्या. काही वस्तू तुम्ही जर खाद्यपदार्थ किंवा प्रोडक्ट, फूड प्रोडक्ट export करताय, त्यासाठी तुम्हाला F S S I licence लागणार आहे आणि तसंच import देखील करताय तर ते लागणार आहे. आता हे काढायला गव्हर्नमेंट खर्च किती आहे, तर तिन्हीसाठी वेगवेगळे खर्च आहे. ऑफिशियल फी जी आहे हे बेसिक फसायसाठी शंभर रुपये तुम्हाला लागते, जीएसटी टॅक्सेस सगळं वेगळं असणार आहे. त्यानंतर स्टेटसाठी बेसिकली तुम्हाला चार ते पाच हजार खर्च येतो, सेंट्रलसाठी तुम्हाला नऊ ते दहा हजार खर्च येतो. हे वेगवेगळे चार्जेस आहेत. पण तुम्ही जर एखाद्या कन्सल्टंटकडनं काढून घेता तर तो नक्कीच त्याच्या नॉलेजचे, त्याच्या वेळेचे, त्याच्या गायडन्सचे पैसे तुम्हाला दोन चार हजार कमीत कमी तो आकार आहे. तर रादर तुम्ही स्वतः हे ट्राय करून बघा, नाही जमलं तर कन्सल्टंटला अप्रोच करा. पण जर तुम्ही export import मध्ये येतात किंवा डोमेस्टिक काही व्यवसाय करताय तर without F S S I licence तुम्ही प्रोसेस करू नका. जर बायचान्स तुम्हाला पकडलं गेलं तर तुम्हाला हेवी पेनल्टी बसेल. आणि तुम्हाला हे जर लायसन्स देखील पाहिजे असेल तर आमची इन हाऊस डॉक्युमेंटेशन टीम आहे export import ची स्पेशल बेसिकली, जिथे तुम्हाला सर्व प्रकारचे डॉक्युमेंट्स आपल्याकडनं भेटून जातील. अशाच वेगवेगळ्या प्रॅक्टिकल अपडेट तुम्हाला अजून जर काही पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुमचा टॉपिक टाका की तुम्हाला कशावर व्हिडिओ बघायला आवडेल. मी नक्कीच ट्राय करेल त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा. सो त्यामुळे तुम्ही चॅनलला आपले लाईक आणि सबस्क्राईब करा, जिथे तुम्हाला भरपूर अशा माहिती देण्यात येतील. धन्यवाद.